नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच सात फेब्रुवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की रविराज, अर्जुन, सायली आणि सुमन बोलत असतात. रविराज म्हणतो, आत्ता आपण नागराजला बेल नाकारली खरी, पण तो हेच म्हणत राहणार की तो व्हिडिओ खोटा आहे आणि ए I generated आहे, असे व्हिडिओ कोणीही बनवू शकतो, म्हणून आपल्याला महिपतने जुबानी दिली तर आपल्याला बरं पडेल. सुमन म्हणते, पण मी तर द्यायला तयार आहे साक्ष, माझ्या साक्षीचा काहीच उपयोग नाही होणार का? रविराज म्हणतो, होईल उपयोग, पण महिपत जर बोलला तर आपली केस जास्त स्ट्रॉंग होईल, म्हणून त्याने बोलणं खूप गरजेचं आहे. आणि आता तू ह्या गोष्टीचा बिलकुल त्रास करून घेऊ नकोस, आधीच तू एकटीने सगळं भोगलंयस. तू जेव्हा हे सगळं भोगत होतीस तेव्हा तुझा भाऊ कुठे होता गं? मला का नाही सांगितलंस सगळं? आणि तो हात जोडून तिची माफी मागतो. सुमन म्हणते, भाऊजी तुम्ही माफी मागू नका, तुमची काहीच चूक नाही आहे. तुमचा भाऊ सगळ्यांसमोर खूप गोड गोड बोलायचा आणि तुमची पाठ फिरली की त्यांच्यातला राक्षस जागा व्हायचा. सुमन म्हणते, सायलीने मला धीर दिला तेव्हा कुठे मी तुम्हाला सगळं सांगू शकले, त्याच्याशिवाय मला बोलतीच बंद झाली होती, एवढी मी घाबरले होते. नंतर आपल्याला दाखवतात की तन्वी साक्षीला भेटायला जाते. ती म्हणते, काय गं इकडे कशाला बोलवलंस? प्रिया म्हणते, नागराज काकाला अटक झाली म्हणून टेन्शनमध्ये आलीस का? साक्षी म्हणते, ते तर आहेच गं, पण मला एक टेन्शन आलं आहे, सायलीने मला बघितलंय. साक्षी म्हणते, अगं पण मला नक्की माहिती नाही की सायलीने मला ओळखलं आहे का, कारण तिने लगेच मला बघितलं आणि मी मास्क लावून घेतला तोंडाला. फक्त आता तू ही बघ की सायली काय घरामध्ये माझ्याबद्दल बोलते का, तिला संशय आला आहे का? तन्वी म्हणते, तू इतके दिवस अण्णा सरांना शोधत होतीस, ते जेलमध्ये कळल्यावर त्यांना कॉन्टॅक्ट नाही केलास तू? अण्णा सरांच्या प्रेमापोटी तू त्यांना भेटायला वगैरे गेलीस असं मला वाटलं. साक्षी म्हणते, अगं मी कशी जाईन, कोणाला कळलं तर? मी भेस बदलून जरी गेले तरी कसं कळणार? इकडे सायलीला सकाळी उठायला उशीर होतो, त्याच्यामुळे नाश्ता आणि अर्जुनचा डबा राहतो. ती पटकन धावत खाली जाते आणि बनवायला चालू करते. तेवढ्यात तिकडे तन्वी येते. तन्वीच्या लक्षात येतं की सायली उशिरा उठली आहे. ती लगेच म्हणते, मी सगळ्यांसाठी नाश्ता बनवू का आई? एक काम करते, त्याच्या आधी मस्तपैकी सगळ्यांसाठी कॉफी बनवते. सायली तिच्याकडे बघत राहते. कल्पना म्हणते, तू थांब, काळजी करू नकोस. ती म्हणते, सायली घराबाहेर रांगोळी काढायची राहिली आहे ना गं, एक काम करते, मी तन्वीला सांगते हा काढायला. तन्वी काढशील ना गं रांगोळी? आणि कारंजापाशी जो पाचोळा जमा झाला आहे तो सुद्धा जरा झाडून घे हा. तन्वी म्हणते, हो हो चालेल. इकडे तन्वी बाहेर येते. रांगोळी तर तन्वीला काढायला येत नसते, त्याच्यामुळे ती खूप कष्ट घेते, पण तिला काही जमत नाही आणि पाचोळा तसाच राहतो. नंतर कल्पना, सायली आणि अर्जुन बाहेर येतात. कल्पना रांगोळी बघून म्हणते, अर्जुन तू चार वर्षाचा होतास ना त्यावेळी इकडच्या भिंतींवरती चित्र काढलं होतंस, ते चित्रसुद्धा या रांगोळीपेक्षा छान होतं रे. आणि सगळे हसायला लागतात. तन्वी मनात विचार करते, ह्या सासूसुना मुद्दामून माझी फजिती करतात.
मला इकडची प्रॉपर्टी तर मिळत नाहीच आहे, वरून इथे मोलकरीण करून ठेवलं आहे. इकडे अर्जुन महिपतला प्रश्न उत्तर विचारत असतो. त्याने महिपतला वरती बांधलेलं असतं आणि तो विचारत असतो की मास्टर माइंड कोण आहे नक्की आणि तू का त्याला हे करतोयस, घाबरतोयस. नागराजने तर कबुली दिली आहे, व्हिडिओ पण आहे त्याचा, तरीसुद्धा तू तोंड उघडत नाही आहेस. महिपत एक शब्दही बोलत नाही. अर्जुन म्हणतो, त्या दिवशी तुझी एक वकील आली होती भेटायला, काय नाव तिचं? महिपत लगेच म्हणतो, विशाखा प्रभुणे. अर्जुन म्हणतो, मी तर तुझ्यापेक्षा जास्त वकिलांना ओळखतो, ही वकील तर मला कधीच दिसलेली नाही आहे ह्या नावाची. महिपत म्हणतो, आता जेलमधून सुटायचं असेल तर वकील तर करायलाच लागणार ना. विशाखा प्रभुणेचा ॲड्रेस आणि फोन नंबर तर लिहिला नव्हता, तसं पोलिसांच्या रेकॉर्डमध्ये नाही आहे, मग ती तुला भेटायला कशी आली? महिपत काहीच बोलत नाही. जर तिला वकीलपत्र देणार असशील तर ते तर मला कळेलच, त्याच्यामुळे तिला कॉन्टॅक्ट करणं मला गरजेचं आहे. आता सांग, तिचा पत्ता सांग, ती कुठे राहते? इकडे तन्वी विचार करते की इकडे हे सुभेदार इम्प्रेस होत नाही आहेत, तिकडे नागोबाने माझ्याविरुद्ध तोंड उघडलं तर त्याचं टेन्शन आहे, काय करू हेच कळत नाही आहे. एक काम करते, नागराजला भेटायला जाते जेलमध्ये, पण घरातलं कोणीच जात नाही आहे भेटायला, तर मी तरी कशी जाऊ, सगळंच टेन्शन झालं आहे. तेवढ्यात अश्विन तिकडे येतो. ही लगेच जाते आणि म्हणते, अश्विन मी तुझीच वाट बघत होते, आज खूप पेशंट होते का, दमलायस का रे खूप? अश्विन म्हणतो, मी दुसऱ्याच कोणाच्या तरी घरात आलो आहे का, मला समजतच नाही आहे, नवरा थकलाय हे इतक्या दिवसांनी कळतंय तुला? तन्वी म्हणते, अरे अश्विन असं का बोलतोयस, माझी चूक झाली मान्य आहे, पण तेच आता तू करत राहिलास तर मी कशीच चांगली वागेन, मला तुझी साथ हवी आहे. अश्विन म्हणतो, जर साथ हवी असती ना तर तू हे खोटेपणा केला नसतास कधी, समजलं ना, तुझं वागणं बदल पहिलं. तन्वी लगेच त्याचा चेहरा हातात धरते आणि म्हणते, अश्विन तू माझा आहेस ना, मग असं का वागतोयस? अश्विन तन्वीचा हात झटकतो आणि तिथून निघून जातो. तन्वी म्हणते, एक ना एक दिवस ह्याला मी घोळात घेणारच आहे, पण त्या नागोबाचं काय करू? इकडे सगळ्या बायका नाश्त्याला आलेल्या असतात आणि गप्पा गोष्टी छान चाललेल्या असतात. तन्वी सायलीने थालीपीठ काढलेलं असतं, ते करता करता तिचा हात भाजतो. प्रतिमा लगेच उठते आणि विमलला सांगते, विमल जा जरा हळद घेऊन ये. सायली खुर्चीवर बसून प्रतिमा तिची काळजी घेत असते आणि ती पटकन बोलून मोकळी होते. गॅसकडे काम करताना लक्ष ठेवायचा असतो ना तन्वी, आणि तिच्या हातावर फुंकर घालते. सायली लगेच तिच्याकडे बघतच बसते. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की नागराज महिपतला म्हणतो की महिपत, तू इकडे काय करायच्या भानगडीत पडू नकोस, तुला जर इकडे काय झालं तर साक्षी बाहेर एकटीच आहे, तिला काय होईल याचा विचार केलास? नंतर आपल्याला दाखवतात की साक्षी सचिनला म्हणते, तुझा फोन दाखव. सचिन म्हणतो, काय वेड लागलंय का?
साक्षी लगेच तिकडची चाकू उचलते आणि म्हणते, हो मला वेड लागला आहे आणि मी कोणाचाही खून करू शकते. नंतर आपल्याला दाखवतात की सुभेदार घरात सगळे सायली आणि अर्जुनच्या ॲनिव्हर्सरीची तयारीला लागलेले असतात. मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. बाय.